टाळ्यांच्या हात वरती घ्या. टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील व्यक्त होत आहे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, देवीगव्हाण गावातील जमलेल्या सर्व बांधवांना माझ्या मानाचा जय शिवराय. याच्यात काही प्रॉब्लेम आहे का? दोन्ही कसे धरायचे? मी काय ते गेलो गावाच्या घरी. काहीतरी दे एकदा. अरे एकदा द्या काहीतरी. अरे काय लावलं रे? मी आल्यावर बरंच दिसलं तुम्हाला लावा. होते तुम्ही बैठक दिलेली होती, तुम्हाला गावात घेतली असती तरी जमलं असतं. काय होतं, आपली संख्या गावापुरती, आपण गावाची बैठक घेतली घेतलं तर समाजाची चव जात नाही. हे असलं मोकळं ग्राउंड राहिलं काही चव जाते, लोकात गैरसमज जाते, पसरवणारे सुद्धा गैरसमज पसरवतात. आपल्या संवाद बैठकात एक बैठक असो किंवा सभा असो, ग्राउंड भरलं नाही असं झालेलंच नाही आपलं. आणि तुमच्या गावाची बैठक तुम्ही अशी पटांगणाला डोंगरात घेतल्यासारखी घेतली, इथे किती लोक आले तरी कमीच दिसणार नाही याच्यात. आपला उद्देश आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. आपलं ध्येय आणि उद्देश मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणे. ही देशातली पहिली लढाई की 100% जिंकलेली. आपण 10% आपल्याला मान्य नाही तो भाग वेगळा आहे, कारण ते टिकणार नाहीये म्हणून. परंतु सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी राहिली, त्याबद्दलची अंमलबजावणी आचारसंहिता लागायच्या अगोदर होईल अशी अपेक्षा होती आणि त्यासाठी त्यांनी कॅबिनेटसुद्धा आचारसंहिता लागायच्या अगोदरच 12 वाजता दुपारी घेतली होती. परंतु काय झालं माहीत नाही, त्या दिवशी अंमलबजावणी झाली नाही. आता आज काहीतरी पत्रकार परिषद गृहमंत्र्यांची झाली असं कळालंय मला गाडीत, काहीतरी विषय त्यांनी घेतलाय, परंतु माहीत नाही आचारसंहितेत असे काही निर्णय घेता येतात का की पुन्हा मराठ्यांनाच फसवायचं आहे. आता काय प्रेसमध्ये झालं हेही मला आणखी माहिती नाही.
परंतु मराठा समाजाविषयीच आज काहीतरी चर्चा होऊन पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. बांधवांनो, पुन्हा एकदा तुमच्याकडे येता येईल. तुम्हाला शब्द दिला होता म्हणून आलो नसता उद्या राज्यव्यापी बैठक आहे अंतरवालीत. मला आजचा दिवस पूर्ण तिथं पाहिजे होता. मी गोरखभाऊला सांगितलं होतं की शक्यतो मला 23चा दौरा नाही करता येणार, कारण तिथं आत्तापासूनच लोक मुक्कामी यायला लागले. तिकडून फोन सुरू झालेत, कोणाच्या आरामाच्या व्यवस्था कुठे आहेत, तिकडचे सगळे मंगल कार्यालय फुल झाले. आजचा खरा दिवस तिथं पाहिजे होता, परंतु मी एकदा शब्द दिला तर मी मागं हटत नाही, त्यामुळं मला आपल्यापर्यंत यावं लागलं आणि आम्ही आलो सुद्धा. आणखीन 2 कार्यक्रम करून मला कुठल्या परिस्थितीत 12 वाजायच्या आत अंतरवालीत पोहोचायला लागतंय, कारण उद्याची बैठक ही राज्यव्यापी आणि राज्यातल्या कानाकोपऱ्यातले मराठे आज अंतरवालीत जमायला लागले. कारण आपले सरकारनं जरी डाव साधला असला आपल्याला फसवण्याचा, तरी पुढची मराठ्यांची भूमिका काय आणि आपली 900 एकरवरती 6 करोड मराठ्यांची जी सभा घ्यायची ती कुठं घ्यायची, अनेक 8-10 विषय त्या बैठकीत होणार आहेत. त्यामुळं मला जाणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही मला थोडं समजून घ्या गावकरी, कारण आलो येणं आवश्यक होतं. त्या पद्धतीने तुमचा शब्द खाली जाऊ नये, तुमचाही परिसरात अपमानाचा मेसेज पोहोचू नये म्हणून मी सुद्धा तातडीने आलो. ना आम्हाला अशा रस्त्याने आणले, आणणारा कोण होता मला नंतर दाखवा तुम्ही, आता मग सांगतो त्याला. आम्हाला सांगितलं कर्जतपासून 25 किलोमीटर कुंकडून आणलंय, गावं नव्हतं मधी, नुसता डोंगर आणि चांगले डोक्यात केले खड्डे होते. ती गाडी पळान आमच्या 4-5 गाड्या आहेत, तिथंच लुटून लुटीत येते आणखी नवी तिकडेच ह्यात कोणचा रस्ता दाखविला आणि म्हणले ही गाडी तुम्हाला न्यायला आली आम्हाला, तिला सगळा रस्ता माहिती म्हणे. आणि ती गाडी कुंकडून घातली आणि कुंकडून काढली बाहेर, काही मेळ लागायना आम्हाला. एक तर इथं उशीर झाला, आणखी कर्जतला कार्यक्रम आहे, जामखेडला पण आहे, पाथर्डीला पण आहे, 3 कार्यक्रम करून मला जायचं आहे. माझी तुम्हाला फक्त एकच विनंती आहे, एकजूट राहा तुम्ही. महाराष्ट्रातल्या कोपऱ्या कोपऱ्यातल्या आणि प्रत्येक घराघरातल्या मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी हटणार नाही, तो माझा शब्द आहे तुम्हाला. फक्त आता मात्र आरक्षण मिळाल्याच्या नंतर पुन्हा याच ग्राउंडवर सभा घेऊ, पुन्हा इथंच सभा घेऊ, परंतु आता मात्र मला जायला परवानगी द्या. आणखीन दर्शन घ्यायचं म्हणजे त्याच्यात अर्धा घंटा जाईल. मला कुठल्याही परिस्थितीत अंतरवालीला पोहोचायचं आहे, कारण तिथं सगळा समाज लांबपासून यायला लागला. कोकणचा विभाग असो, विदर्भाचा, खानदेशचा, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या सगळ्या कानाकोपऱ्यातून मराठी तिथं यायला लागले. बेळगावपासूनचे मराठीसुद्धा तिकडं सगळे निघाले आणि तिथं असणं आमचं आवश्यक आहे. पण आता शब्द गेला होता, शेवटी गावाला मान खाली नाही घालायला लागली पाहिजे, ही जबाबदारीसुद्धा आमच्यावर होती. आम्हाला समजून घ्या, एवढीच माझी विनंती की आता दर्शन घेऊन मला लवकर जाऊ द्या. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद आदरणीय दादा, आपण या ठिकाणी आलात आणि सर्व समाज.